स्पॉन्सर. हे बघा, जवळपास ना 10 वाजून 5 मिनिटं झाली. तर गुड मॉर्निंग सर्वांना, अजून एक नवीन दिवस, अजून एक नवीन व्हिडिओ. तर ह्याच्या आधीचा ब्लॉग बघितला असेल आपला भाऊबीजेचा, पण भाऊबीजेला एवढी एक्साइटमेंट होती ना, तिकडे गेलो, तिकडे जेवलो वगैरे, झोपलो आणि त्याच्यानंतर पुढचं शूट करायचं राहूनच गेलं. सगळेजण आलो, सगळ्यांना भेटलो, ते फॅमिलीच्या ह्याच्यामध्ये गडबडीत राहून गेलं, त्याच्यामुळे तो अर्धा शॉर्टकटमध्ये तो ब्लॉगचा तो एंड झाला. तर आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर आज काय आहे म्हणजे चालू आहे अलिबागला थोडंसं काम आहे, ते पण करू. खूप साऱ्या गोष्टी चालू आहेत बॅक ऑफ कॅमेरा, त्याच्यामुळे मध्ये कॅमेरा हातात म्हणजे कसं होतं, ब्लॉग करायला भेटतंय, कधी कधी नाही भेटत, त्याच्यामुळे गडबड होते. खूप प्रयत्न करतो कंटिन्युअस ब्लॉग ठेवण्याचा, पण ते मध्येच लिंक कधी ते तुटून जाते, असं होतं. आणि कसं होतं, ब्लॉग बनवता होता माइंड एकदम फ्रेश राहायला लागतं, कारण माइंड फ्रेश असेल ना तर आपल्याला पण तेवढे एक्सप्रेशन होतात, नाहीतर मग ते माइंडमध्ये भरपूर विचार चालू असले ना की ते नाही होत त्या गोष्टी पॉसिबल. कारण का तो मला फील आला नाही ना तो व्हिडिओ होता, तर तुम्हाला पण फील नाही आला, ऑब्वियस आहे. जाऊ ते ताईकडे एक दोन वस्तू द्यायचे त्या देऊ आणि तुम्ही पुढे अलिबागला. आणि आज गाडी आपली ती रेडवाली आपली NS घेऊन जातोय. काय होतं तिथं सस्पेन्शन चेंज करायला, चेंज वाटतं टाकायचं आहे, बट विषय असा आहे की जे आधीचं सस्पेन्शन आहे ना त्याला एकदा सेटिंग जे पूर्ण हार्ड करून बघतो, हार्ड केल्यावर किती पंपिंगमध्ये फरक पडतो तो बघतो. पण आता पूर्ण ते सेटिंग नॉर्मलवरती आहे, बघूया काय होतं फरक. तिथं बाकीचं बघितलं ते पुढचे सस्पेन्शन आहेत ना त्याची प्राईस काढायची काय आहे ते तिथं जाऊन पण बघतो. ओके, तर असं सगळं आजच्या दुसरं शेड्यूल आहे. जाऊया, जास्त ब्लॉग खेचणार ना, थोडे थोडक्यात. हल्ली काय झालं, शॉर्ट्समुळे आहे ना सगळं लॉंग व्हिडिओ फॉर्मॅट आहे ना, जास्त बघण्याचा म्हणजे हे ना होत, लगेच शॉर्ट्समध्ये पटकन 10 मिनिटात बघितलं संपलं असं लोकांना लागतं. त्याच्यामुळं छोटासा पण दिवसभरात सगळ्या गोष्टी तुम्हाला कव्हर करण्याचा मी प्रयत्न करेन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, ट्रॅव्हलिंग असेल ना त्यावेळेला व्हिडिओ मोठा झाला तरी काय वाटत नाही, कारण कसं आहे तेवढं नवीन नवीन कंट्री असून तुम्हाला बघायला पण मजा येते. डेलीमध्ये कसं होतं, रोज तेच तेच दिसतं, त्याच्यामुळे थोडंसं बोर होतं, मग ते थोडक्यामध्ये असलेलं एकदम चांगलं. तर ओके, चलो आजच्या दिवसाची अशी सुरुवात झाली आहे. बाकी जाऊया, ते मम्मी काहीतरी घेऊन येते, आणतो आणि मग निघूया. बाकी ट्रॅव्हलिंगचं प्लॅनचं बघूया कसं काय होतंय. एक छोटासा आमचा सर्वांच्या आता जवळपास फॅमिलीमध्ये आहेत ना 2 नवीन गाड्या आल्यात, त्याच्यामुळे त्या दिवशी आम्ही बसलो ना, त्या दिवशी पण एक प्लॅन झाला एक छोटासा, 2 ते 3 दिवसाचा जाऊ आपण, असं करू तिकडे करू, तो बघूया पुढल्या म्हणजे आता येईल त्या महिन्याच्या एंडिंग पण चालू आहे. झाला प्लॅन तर त्या व्हिडिओ तुम्हाला बघायलाच भेटतील, कोण कोण चाललोय, काय कुठली गाडी घेऊन चाललोय, सगळंच एक. त्याच्यामुळे असं सगळं आहे तो एक. आणि मोठा प्लॅन आपला दरवर्षी असतो, त्यांना बघूया कसं काय होतंय, त्याच्यावर सगळं डिपेंड आहे. अरे चावी आणली कुठे ठेवली? ओके, असं सगळं आहे, होईल हळूहळू होईल, सगळ्या गोष्टी होतील. चलो भाई चलो, मग आहे ना निघालो, तुम्ही स्टार्ट बघितलं असेल, नंतर तर परत घरी बघताय, कारण तिकडे गेलं काय शूटच नाही केलं. तर ते सस्पेन्शनचं वगैरे आहे ना शोरूमला गेलतो, सर्व ॲव्हरेज काढला. एक जवळपास आहे ना एक 9,000 पर्यंत पूर्ण तो किट जातोय समोर. किट म्हणजे तो पूर्ण ते असेंब्ली आहे ना समोरची अपसाईड डाऊनवाली, टिपून जाते. आणि त्या समोर तुम्हाला वाटतं आपलं जे ब्रेक कॅलिपर आहे ना ते आणि मीटरचं ब्रॅकेट ते एक दुसरं लावायला लागेल, बाकी सगळे ते होऊन जाते. त्यांना मग तेच बोललो, कारण कसं आहे मी जरा एक दोन रिव्ह्यूचे व्हिडिओ पण बघतो, म्हणजे जे ते नवीनवाले आहेत ना USDवाले आपले हे आहेत, हे काय आपले गेलेले नाही, हे एकदम ओके आहेत आणि शोरूमसोबतचेच आहेत. ओके, तर बोला ते चेंज करतोय, त्यांनी फरक आहे ना गाडीच्या ह्याच्यामध्ये, नाही तर मग नंतर असं व्हायचं की लावलंय म्हणजे हे बेस्ट होतं असं नको वाटायला. ओके, तर ते सगळं करून आलो. आणि नंतर काय होतं यार विसरलो, काय ते सांगत होतो. ते पाचशे सस्पेन्शनला पण तो साहिलकडे गेलतो, ते तो नव्हता, त्याच्यामुळं ते राहून गेलं. नंतर फेरी मारू एकदाच, ते करून टाकू. त्याच्यामुळे बाकीची सर्व्हिसिंग वगैरे केलेली आहे मी तिकडून आलो तेव्हाच, तेवढंच फक्त बाकी होतं. त्याच्यानंतर अजून ते मामाला जॅकेट दिलं होतं ते आणायला आता नंतर, आणि आता जरा गौरवचा सोफा घेऊन जायचं ते घेऊन चाललो, असं सगळं आहे. पावसाने बघितलं कसली वाट लावली, सगळं चिखल चिखल करून. आता ऊन आलंय थोडा तिकडे भरलेला पण, म्हणजे आता हे पावसाचा दिवस संपले तरी पावसाची गॅरंटी नाही राहिलेली, कधी पण पडतोय. तर सकाळी पूर्ण ऊन होतं, दुपारी 12च्या नंतर 2-3 दिवस झाले पूर्ण क्लायमेट चेंज होते आणि पाऊस सुरुवात करतोय. हे बघा त्यात गाडीचं मडगाड पण पाठचं ते काढलेलं आहे. असं आता काय आता पण बघितलं ना इथं थोडे काळे डाग दिसतात थोडे थोडे थोडे, बाकी इकडून ओपन झालं परत सगळं. इकडं पण बघितलं काहीतरी काम चालू आहे, कामच कामं चालू आहे. आता इथं बरंच काय बघा ना, इथं सगळं मस्त ओपन दिसतंय, बरं तिकडे समोर पुढं बघितलं ना आता तिकडे भरलेला आहे पाऊस, गॅरंटीच नाही का हे बघा हे ना. तर आता इथं पोहोचलो. आता काय विषय आहे माहिती आहे, तिथं गेला विचारला, कारण ते गॅस वेल्डिंग आहे ना खालून तो जॉईंट असतो ना, ते गॅस वेल्डिंग निघालं, त्याच्यामुळे ते आम्ही टाकून आणला. ते आता हे करून देतात, त्यांच्याकडे गाड्या आहेत, करून देत असतील लगेच तर घेऊन जा. नाही आहे 5 मिनिटाचं काम, पण ते ठेवण्यात काय अर्थ नाही ना, त्याच्यामुळे तो बोललो मी विचारतो, जावं विचारतो. पण गॅस बीस वेल्डिंगचा कसं काम खतरनाक होतो विषय. इथं पण आहे, तिथं पुढे पण आहे आणि पाठी पण आहे पेट्रोल पंपाजवळ, म्हणजे करायला समजा माणसं आहेत, पण तिथं हा याच्या ओळखीमध्ये आहे नाही आहे माहिती ना मला, पण बोलतो विचारून येतो मग काय ते करून. इथून जाऊ मामाकडे गेल्यावरती त्या मामाकडून ते जॅकेट घेऊन आपलं आहे ते. आणि जरा गाडी घेतल्यापासून गाडी चालवलीच नव्हती, गाडीतून जरा टेस्ट राईड घेऊ, पण तो सुटतो 6ला, त्याच्यामुळे हे आटपू आणि मग जाऊया. ओके, ते बोलतोय का हे बघ, हे एवढंच निघालं, यालाच टाका मार आता थोडं तिथं ना, मग त्यार किती 5 मिनिटात होईल ते.
याला आणि याला आहे.
थांबव 1 मिनिट, 5 मिनिटात होईल ते. गाडी बघू हो नाही का गाडी सोबत आपण
हा.
स्वतःला बनवलं त्यामुळे
हा, नाही माणसानं जास्त जात. हम लोग आते हैं.
गाड्या बघा किती चालू.
नवीन घ्या हो.
अरे
कुठे ठेवाल कमावर?
काय बोलतो,
उस्ताद या.
त्याला सोल्डिंग कसा करतो तसा आहे.
काय हा तसाच विषय आहे तो, फक्त हे मोठं काम आहे.
मैं किधर हिला रहा हूँ?
हे बघा झालं पण कम्प्लीट. इथे एक हा एक होता आणि तो एक तिथं होता, आणि त्याला एक तिथं साईडला निघाला, तो मारून घेतला, लगेच काम झालं. आणि जेव्हा ते हे बनवत असतील ना कुठं ते माहित नाही मला, पण तिथं बघा फक्त कसे एकदम छोटे एवढे एवढेसे टाके मारतात बघा इथं. हा बघितलात, एकदम नॉर्मल फिटिंग असतं, फक्त कामापुरती करून देतात. आणि आता लावल्याची फिटिंग बघा एवढी झाली एकदम, एवढं पूर्ण मारतच नाही ते लोक. गुडगुड आहे भाई, त्याला पेमेंट देऊन ये, निघूया. त्यांना कुठेतरी जायचं आहे, ते बरं काम होतं फक्त 5 मिनिटाचं, पण ते कसं आहे काम चालू असल्यावरती वेळ जातो ना, दुसरं काय आहे. आता इथं आलो वॉशिंगला परत. तो बोलतो गाडीला पाणी मारत आहे, दाखवतो मी एकटाच आहे, तो लावून ते देतो मार्बेल, ठीक आहे घे चल बोललो, नाहीतरी काय पाणीच मारायचं आहे, चिखल उडव आणि जाऊ. पण काय होते पावसाची गॅरंटी ना, आता गाडी धुतली ना तर परत अवस्था बेकार होऊन जाते, असा विषय, बाकी काय नाही. पावसाने बघितलं तर आत्ता बोल बोलता ढग भरले समोर, हे बघा काळू झाला पूर्ण, आत्ता सगळं ओपन होतं, हे बघा आहे ना, लगेच केवढा काळा काळा बघा व्हिडिओ मध्ये. आधीचे याच्या फुटेज बघा आणि हे बघा, एवढं ढग भरले लगेच, कारण गॅरंटीच नाही राहिली पावसाची. पावसाने बघा सुरुवात पण केली. आला आला लाईटवर दिसल बघा. पावसाने बघा परत सुरुवात केली, थांबलेलो, झाली गाडी वॉश, निघाला होता. पाऊस काय अजून पण पूर्ण कधी जाईल काय माहिती, म्हणजे जवळपास पूर्ण फील तर जून जुलै महिन्यासारखाच होत आहे. 12 वाजेपर्यंत क्लायमेट चांगलं असतं, दुपारी 12 नंतर चेंज होतं, ते कंटिन्यू चेंज होतं रे. हे बघ कसला जोरात आला.
रात्रभर पण.
हो रस्ता बघितलं कसला ओला करून टाकलाय. रात्र बघ कुठं आहे रे, बघ नवीन आणलाय. ए नाही बोलतो जॅकेट तो ठेवलाय. अरे त्या दिवशी बापा बोलले मी घेऊन आलो बोलतोय, मग परत नेला. विचार फोन लावून विचार, म्हणजे तसा नको घरी येतो पण ते फोन लावून विचारतो असं बोलतोय. जरा गाडीची पण टेस्ट राईड मार, उतर जरा बघू ते गाडी, जा टेम्पोत जा तू, पहिला विचार नाही तर परत फेरी नको.
आहे ना, मग तेच बोललो मी, कारण त्या दिवशी ते मला आणलं बोलले काल, आणि परत फेरी लागली असते डबल. नाही नाही नाही, बरोबर आहे. चलो जॅकेट घेतो तर एक गाडीचा राऊंड मारू, पण आणले जाऊन मी काय गाडीचा राऊंड मारलो नव्हता. चल ये बघू ते कशी चालतंय. बरं
सांगा काय
मग का धर ए
पाठी धावत धावत येऊ.
धावत नको, इथे तुम्हाला रे, मी इथून फिरून येतो. हे धर जॅकेट धर, आडवी काढ, उभी नको.
येथूनच येतोस.
सागरे त्याला काय बोलू?
तो स्पॉन्सर
हँडल मस्त वाटतंय चालवायला, शॉर्ट शॉर्ट आहे. बाकी आता आलेलो आता त्या दिवशी आम्ही हे किलोमीटर चालू नव्हतं केलं, आता सर्व्हिसिंगला गेल्यावर होईल चालू. पण इथं हँडल कसं एकदम छोटं आहे, त्याच्यामुळे कम्फर्ट मस्त वाटतंय चालवायला. म्हणजे कटबीट मारायची असेल ना राईडला मस्त आहे.
आता किती महिन्यांनी बोलवलं मला?
बाकी आता सर्व हजार करत कसं 1000 किलोमीटर झालंय <laughs> आता अंदाजे चालव.
ते 1000 किलोमीटर कळेल कसं?
चार तो बोला काहीतरी 4-5 तारखेला फोन लाव.
एक चल एक वीक वेळ लावून येऊ.
चला एकविरा
तू नाही हो
आज तो आहे. आज दोघांना बोललं का, बाकी जे आलीत नाही त्यांना मी काय देऊ शकत नाही, पण दोघांसाठी देणार.
आज आहेस ना? हा काय फ्राईड राईस एक एक त्याच हो हो तो बोलला काय, मला वाटलं तू बोलतोच काय बोललो.
नाही तोच बोलला हो, मस्कर नाही करत, खरंच बोलला. नाही तोच बोलला मागाशी.
हा हा मग बरोबर आहे.
टेम्पो बिनत मस्त पाऊस पण जाम.
चल
टेम्पो देतो मी तुला, आता टेम्पो घेऊन येतो.
अचानक वाल्याची पार्टी
नाही टेम्पोच घेऊन ये, म्हणजे गाडी भीड पाऊस आला तरी.
आहे, जाऊ खाऊ तेव्हा हो बोला, तोपर्यंत नाही बोलत. म्हणून आम्ही टेम्पो घेऊन आलो होतो, गाडी घेऊनच येत होतो. परत बोललो आलोय तर असेच चल बोललो पुढं, म्हणून इकडं आलो.
अरे भुशाला किती होते?
किती असतात याच्या पण?
दे तू सांग तसं, नाही तर गाडी घेऊन यायला घरी जाऊन काय. याच्यानंतर आहे ना ते फोटोज दाखवतो. म्हणजे दिवाळीत नेमकं मला वाटतं कधी भाऊबीजेच्या दिवशी नाही बघा, त्याच्या आधी तर काही नंतरचा फोटो जेव्हा भाऊबीज नंतरचा I think so. काय त्या दिवशीच काय दुपारी पाऊस आलता खरा, नेमकं आठवत नाही. पोराही जेवढी मस्ती केली ना पावसात, ते नंतर बघा फुल हसून तुम्ही, म्हणजे फुल हसायला येईल तुम्हाला म्हणजे फुटेज बघून. ते दीदीने काढलेलं होतं आणि दे मग ते ब्लॉगमध्ये टाकायचं राहून गेलं, म्हणजे थांब ह्या ब्लॉगमध्ये टाकतो म्हणून टाकतो तुम्हाला बघा. म्हणजे मजा नेक्स्ट लेवल, म्हणजे पोरं खतरनाक काय पण करतात रे बाबा. आणि कसं होतं ती दोघं ते असतात तिकडे मुंबईला, त्याच्यामुळं भेटतात एक एक मेन मेन सणाला, त्याच्यामुळं भेटली ना तर लय धमाल असते. आम्ही यंदा मजा केली सगळे. आणि ते फोटो जे ना फोटो दाखवतो पावसात बघा कसली धमाल केली सगळे. कारण आत्ता पण कसला पाऊस पडतोय, वाजलेत फक्त 7:15, पण असं वाटतं किती वाजलेत आणि किती नाही. पाऊस सुरू झालाय. ठीक आहे असो चलो.
अरे हे ना बोलते रे. दे.
हे घे छकुली, एक घे.
एवढी संपते नाही रे मापाची.
अगं लावा पटकन.
लाव रे हे. अरे लाव. उचल आणि आणजा.
अरे लाव. अरे त्याची वात जळली, ठेव ना त्याच्या तोंडाजवळ म्हणून.
बघती कर्म फळे तिकडे तिकडे चौकडे हा. ए, म्हणू जा, म्हणू जा, म्हणू जा.
ए.